राजेंद्र गावितांची उमेदवारी लादली जाते. नमस्कार, मी रेणुका नाडकर आणि आपण पाहताय Samarthan_Live. स्वतंत्र जिल्हा म्हणून palghar जिल्ह्याची निर्मिती झाली. निर्मिती होताना शासनाने आदिवासी जिल्हा म्हणून palghar जिल्ह्याला मान्यता दिली, परंतु राजकीयदृष्ट्या palghar जिल्हा अद्याप स्वतंत्र झालेला नाही. palghar लोकसभा मतदारसंघात पुन्हा राजेंद्र गावितांची उमेदवारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पक्षाकडून palghar जिल्ह्यावर लादली जात आहे. अशी परिस्थिती palghar जिल्हा स्वतंत्र होण्यापूर्वी आणि palghar जिल्हा आता स्वतंत्र झाल्यानंतरही आहे. पाहुयात यावरील हा खास रिपोर्ट. आनंद दिघे यांच्या काळात palghar, वाडा, जव्हार, मोखाडा, तलासरी येथील नेत्यांना राजकीय पटलावर ताकद देऊन उभं केलं जात होतं. दिघे साहेबांच्या काळात आणि दिघे साहेबांच्या पश्चातही प्रदीर्घ काळ palghar जिल्हा शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून राहिला. आता केवळ राजकीय फायद्यासाठीच palghar जिल्ह्याकडे पाहिले जात आहे. पालघरमधील नेत्याला राजकीय बळ दिले तर तो उद्या आपलं नियंत्रण मान्य करणार नाही, अशी भीती भेडसावत असल्यामुळे राजेंद्र गावितांना पुढे केले जाते. राजेंद्र गावितांना भाजपचा जेवढा विरोध आहे तेवढाच विरोध इतर पक्षातील कार्यकर्त्यांचा आहे. अशाही परिस्थितीत राजेंद्र गावितच पालघरवासियांवर उमेदवार म्हणून लादले जात आहेत. ज्यावेळी एकनाथ शिंदे यांनी palghar लोकसभेची निवडणूक मूळ शिवसेनेतून लढवली तेव्हा आयत्यावेळी राजेंद्र गावित काँग्रेसमधून भाजपमध्ये गेले होते. यावेळी एकनाथ शिंदे यांच्या सरकारमधील मंत्री गुलाबराव पाटील यांनी राजेंद्र गावित यांच्या संदर्भात palghar लोकसभेत प्रचार करताना हे नंदुरबारचं पार्सल पालघरमध्ये न ठेवता ते पुन्हा नंदुरबारमध्ये पाठवायला पाहिजे असे आवाहन पालघरवासियांना केले होते. तेच गुलाबराव पाटील आता उद्याच्या लोकसभेत राजेंद्र गावित एकनाथ शिंदे यांच्या पक्षाचे उमेदवार राहिले तर त्यांचा पुन्हा खासदार होण्यासाठी पालघरमध्ये येऊन प्रचार करणार आहेत. अशा पद्धतीने जिल्ह्याबाहेरचे नेते सोयीनुसार भूमिका घेऊन राजकीय वापराकरताच palghar जिल्ह्याचे राजकीय निर्णय घेत आहेत. ठाणे आणि मुंबईतील राजकीय नेत्यांना palghar जिल्ह्याला राजकीयदृष्ट्या स्वतःच्या ताब्यात ठेवण्यासाठी राजेंद्र गावित सारखीच तत्वहीन, निष्ठाहीन आणि स्वार्थापुरती राजकारण करणारी लोकं हवी आहेत. त्यामुळेच एकनाथ शिंदे सुद्धा गेल्या 15 वर्षात palghar जिल्ह्याला न्याय न देऊ शकणाऱ्या नंदुरबार येथील अपयशी राजेंद्र गावितांचा palghar लोकसभेसाठी आग्रह धरून आपलं राजकारण रेटू पाहत आहेत. संधी शोधून राजेंद्र गावित कधी पक्ष सोडतील याची खात्री कुणालाच देता येत नाही. palghar लोकसभेचा सर्वांगीण विकास होण्यासाठी palghar लोकसभेतील नेत्यांची पालघरमधील मातीशी नाळ जुळलेली असावी तरच पालघरचा विकास होऊ शकतो. त्यासाठी लोकप्रतिनिधीकडे उच्च शिक्षण असणे गरजेचे नाही. मातीशी असलेले इमान आणि प्रामाणिक प्रयत्न, प्रामाणिक इच्छाशक्ती आणि प्रामाणिक धोरण याच गोष्टी गरजेच्या आहेत. या निकषात राजेंद्र गावित कुठेही बसत नाहीत.
जे राजेंद्र गावित आमदार आणि खासदार म्हणून 15 वर्षात करू शकले नाहीत, त्यापेक्षा अधिक प्रभावी काम आणि भूमिका अवघ्या 5 वर्षात अल्पशिक्षित पालघरचेच भूमिपुत्र बळीराम जाधव यांनी करून दाखवले. राजेंद्र गावित palghar लोकसभेत खासदार म्हणून जिंकले नाहीत, तर पुन्हा palghar विधानसभेत आमदारकीच्या बोहल्यावर चढण्यासाठी ते सर्वात आधी पुढे असतील. कदाचित त्यांनी palghar लोकसभेतील पराभवानंतर राजकीय सोयीनुसार पक्ष बदललेला असेल. या अशा राजकीय परिस्थितीतून palghar जिल्हा बाहेर कधी पडणार आणि स्थानिक नेतृत्वांवर palghar जिल्हा कधी भरोसा करणार हा मोठा प्रश्न आहे. palghar जिल्ह्याचे उद्याचे नेतृत्व असलेले कासा येथील काशीनाथ चौधरी, तलासरीतील विनोद निकोले, कुडूस येथील सुनील पाटील, खोडाळ्यातील प्रदीप वाघ, मोखाड्यातील अमोल पाटील, जव्हारमधील कमलाकर धूम, तलासरीतील सुधीर ओझरे, मोखाड्यातील प्रकाश निकम अशी उद्याच्या palghar जिल्ह्याच्या नेतेपदासाठी सक्षम असलेली तरुण मंडळी palghar जिल्ह्यावर बाहेरून लादल्या जाणाऱ्या नेतृत्वाला कधी विरोध करणार हा देखील एक मोठा प्रश्न आहे. अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी समर्थन लाईव्हला सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा. धन्यवाद.